Ahmednagar जिल्ह्यात पोलीस यंत्रणेनं जनतेचा विश्वास संपादन करण्यासाठी नवीन उपक्रम हाती घेतला आहे. Ahmednagar पोलिसांनी पोलीस आपल्या दारी ही संकल्पना सुरू केली आहे. मोबाईल पोलीस स्टेशन या संकल्पनेद्वारे हे पोलीस स्टेशनच एका गावात जाऊन आपलं ऑफिस थाटणार आहे. दर शनिवारी हे पोलीस स्टेशन गावोगावी जाईल आणि नागरिकांच्या तक्रारी, समस्या, अडचणी समजून घेईल. त्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई देखील केली जाईल. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या बोळे गावातून या उपक्रमाची सुरुवात झाली. दर शनिवारी हे पोलीस स्टेशन आपला सर्व लमाजमा घेऊन गावोगावी फिरणार आहे.
कुमार भाऊ वाकळे यांच्या ह्या प्रयत्नाच्या माध्यमातून या ठिकाणी या पोलीस स्टेशनची नियुक्ती झालेली आहे. त्याबद्दल मी पोलीस स्टेशनचेही त्या कार्यरत असणाऱ्या सर्व अधिकारी वर्गाचे तसेच कुमार भाऊचे अत्यंत आभार मानतो.
प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये फिरते मोबाईल पोलीस स्टेशन स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला. त्यानुसार तोफखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तोफखाना पोलीस स्टेशनच्या अंतर्गत बोल्हेगाव परिसरात आंबेडकर चौकामध्ये फिरते मोबाईल पोलीस स्टेशन सुरू करण्यात आलेले आहे.
प्रत्येक आठवड्यामध्ये शनिवारच्या दिवशी वेगळे वेगळे गावामध्ये जाऊन हे मोबाईल पोलीस स्टेशन काम करणार आहे. त्या ठिकाणी N C on the spot नोंदणी होणार आहे, अर्ज वगैरे त्या ठिकाणी घेतले जाणार आहे आणि गुन्हा जर असेल तर त्या ठिकाणी त्यांचे माहिती घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येऊन गुन्हा दाखल करण्याची पण प्रक्रिया होणार आहे.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.